जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून बातमी येते थेट ठाणे जिल्ह्यातून. एकनाथ शिंदेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात सर्वात मोठा झटका. गणेश नाईक वॉज एकनाथ शिंदे यांच्या ज्या संघर्षात आता गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंना तगडा झटका देणार असल्याची महत्त्वाची माहिती आली आहे. शिंदेंच्या सोबतचा जुना सहकारी, बडा उपनेता, जिल्हाप्रमुख राहिलेला नेता लवकरच भाजपामध्ये दाखल होणार. नेमकं काय झालंय? महानगरपालिका निवडणुकीआधी हा मोठा धक्का आहे. सर्व काही आपण बघूया, परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे आणि भाजपामध्ये जे शीतयुद्ध सुरू आहे, आता ते सर्वांसमोर यायला सुरुवात झाली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपलाच पक्ष एक नंबर राहावा यासाठी दोन्हीकडून प्रयत्न होत आहेत. शिंदेंकडे अनेक जणांचा जे काही इन्कमिंग होत आहे, तसंच भाजपाकडे सुद्धा मोठ्या नेत्यांचं इन्कमिंग होत आहे. आता मात्र एकनाथ शिंदे भाजपाच्या डोळ्यात खुपायला लागले आहेत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण एकनाथ शिंदेंचे अनेक मंत्री आमदार हे अडचणीत आहेत व अनेक जण शिंदे गटातील भाजपामध्ये येण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे शिंदेंचं राजकारण हे विरोधक नाही तर भाजपाच संपवणार यात काही शंका नसताना आता ठाणे जिल्ह्यात शिंदेंना तगडा झटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापासून शिंदे गटात नाराज असलेले जिल्हाप्रमुख राहिलेले तसेच आता उपनेता पदाची जबाबदारी राज्यात असणारे व अनेक मोठा समाज त्यांच्या मागे असलेले विजय चौगुले हे भाजपाच्या गळाला लागले असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. विजय चौगुले हे नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख सुद्धा राहिलेले आहेत. डॅशिंग आणि अनेक नगरसेवक सोबत असलेले, तसेच वडार समाज महाराष्ट्रातील अनेक जण त्यांच्या पाठीशी आहेत. त्यांनी त्यांची संघटना बांधलेली आहे. त्यासोबत नवी मुंबईतील अनेक नगरसेवक हे त्यांच्यासोबत आहेत. अनेक ठिकाणी त्यांची सत्ता महानगरपालिकेमध्ये अनेक नगरसेवक त्यांच्या नावावर निवडून येतात. सध्या आता नवी मुंबईमध्ये त्यांच्याकडे उपनेतेपद म्हणजे राज्याचं पद आहे, परंतु एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले खासदार नरेश म्हस्के यांचा एक वेगळा गट आणि विजय चौगुले यांचा वेगळा गट असल्याने अनेक दिवसापासून त्यांच्या पक्षांतर्गत वाद अनेक ठिकाणी आहेत. नरेश म्हस्के यांच्याकडे अनेक नगरसेवक नवी मुंबईतले त्यांचा वेगळा गट आहे, तर विजय चौगुले यांच्याकडे वेगळा गट आहे. त्यांच्याकडे असे नऊ ते दहा नगरसेवक हे शिंदे गटाचे आहेत व नरेश म्हस्के यांच्याकडे सुद्धा नऊ ते दहापेक्षा जास्त खासदारांकडे त्यांचे नगरसेवक आहेत. त्यामुळे आता जिल्हा प्रमुख जे असलेले आणि आता उपनेते पद असलेले विजय चौगुले हे लवकरच भाजपामध्ये जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गेल्याच आठवड्यात हा पक्षप्रवेश भाजपाच्या आमदार असलेल्या बेलापूर विधानसभेच्या मंदा म्हात्रे यांच्याद्वारे होणार होता. मात्र गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे यांच्यात चाललेलं शीतयुद्ध, त्यामुळे तो प्रवेश रखडला होता. मात्र आता अनेक नगरसेवक घेऊन अनेक पदाधिकारी, शाखा प्रमुख शिंदे गटाचे तसेच अनेक हजारो कार्यकर्ते घेऊन भाजपामध्ये विजय चौगुले महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर दाखल होतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता जी पॅनल पद्धत निवडली आहे ती चौगुले यांच्यानंतर ते आता गणेश नाईक यांना सुद्धा चांगली आहे. त्यामुळे आता गणेश नाईकांच्या पक्षात म्हणजेच भाजपामध्ये जे काही विजय चौगुले आपल्या हजारो समर्थकांसह जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शिंदेना हा नवी मुंबईतील ठाणे जिल्ह्यातील सर्वात तगडा मोठा झटका भाजपाने दिल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार, नवी मुंबईत कोणाची सत्ता येणार याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेकडचे असे अनेक एक एक नेते भाजपा मुद्दाम फोडून त्यांचं राजकारण संपवत आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.